LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
भाजपा महायुती दहीहंडी दोन हजार चोवीस मिरज येथे पार पडली. त्यावेळी उपस्थित मान्यवर माननीय आमदार विनयजी कोरे सावकार, जनसुराज्यचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्री समित दादा कदम, माननीय मोहन वनखंडे सर, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, महादेव अण्णा कुरणे, संताजी घोरपडे, आशिष शेट्टी, राज शेटे, विजयराव धुळुबुळू, किशोर जामदार, प्रवीण धेंडे, गणेश माळी, आनंदा देवमाने, गजानन कल्लोळी, आप्पा पुजारी, आनंद सागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, विरंजय कद्दू, योगेश दरवंदर, अविनाश भगत, चैतन्य कलकुटगी, विजय भैया माने, राजेंद्र पाटील, श्वेत कांबळे, सुशांत काळे, सलीम पठाण, अल्ताफ रोहिले, शंकर चव्हाण, सौ संगीता सातपुते, अमित कदम, डॉक्टर सौ विश्वगंधाताई कदम, सौ अनिता वनखंडे, हेमलता कदम, सौ जयश्री वहिनी कुरणे, सागर वनखंडे, दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ऑलिम्पिक विजेता स्वप्नील कुसाळे याचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला आणि बॉलिवूड अभिनेत्री डेझी शाह, अमृता खानविलकर, आरती शिंदे, शिवानी नाईक यांचा नृत्याविष्कार सादर झाला.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.